जय श्री दत्तात्रय.
हां. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला जे ज्ञान दिलं त्याला गीता ज्ञान असे म्हणतात. तर ते ज्ञान पंधराव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजानं महाराजाला अर्जुनानं विचारलं की देवा, तुमचं धाम कसं आहे? तर त्या अर्जुनानं सांगितलं, अर्जुना श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं, अर्जुना न तद् भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. माझं असं धाम आहे अर्जुना की ज्या धामाला सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, ते स्वयंप्रकाशित आहे आणि त्याला चंद्राच्या शीतलतेची गरज नाही, ते स्वतःच शीतल आहे. आणि ज्या तिथं गेल्यानंतर माणूस या दुःखरूपी संसारात पुन्हा वापस येत नाही, असं माझं धाम आहे अर्जुना. तर त्या धामाची माहिती श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला पंधराव्या अध्यायामध्ये दिलेली आहे. दंडवत प्रणाम.